So hey guys, welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं Karishma R Jadhav YouTube channel. तर मी ब्लॉग आता चालू करत आहे कारण की आम्ही खूप घाई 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 गडबडीत आलेलो आहेत.
हा.
तर बोल श्रद्धा, काय बोलते?
तर गाईज, मी आज मावशी आणि करिश्मा सोबत आम्ही एकाच रिक्षामध्ये आलोय, कारण आम्हाला येताना जास्त वाहन नव्हतं आणि सगळे आलेले पुढे, त्यामुळे आम्ही कसं तरी ऍडजस्ट करून आम्ही आमचं आलोय.
रिक्षामध्ये आलो हा,
मी करिश्माच्या सुद्धा युट्यूब चॅनलला आहे आणि करिश्माला
कारण की आज आमचे तीन चार ब्लॉग चालू होणार आहेत सर्वांचेच घरातले.
आणि करिश करिश्माला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा.
आणि काहीच मी एक तुम्हाला यांची ओळख करून देते दोघींची, करिश्माची आणि श्रद्धाची.
शिवानी ये इकडे,
तर ह्या दोघी जावा जावा पण आहेत हा, जेठानी देवराणी
जेठानी
बहिणी पण आहेत.
म्हणजे हा
देवराणी आम्ही बहिणी आहेत आणि
हा,
हा
देवराणी जेठानी सुद्धा आहोत.
ही
हा एकेच घरात दिलात.
मी हा असं, कारण लहान मोठीचं असं झालंय की माझं लग्न लेट झालं
मोठी आणि मी लहान.
हा
आणि हिचं लग्न पहिले झालं. भाऊ
पहिले स्कूटीवर आणि आम्ही आला आहेत रिक्षामध्ये,
रिक्षामध्ये.
रिक्षामध्ये
कारण की स्कूटीवर खूप लांब आहे, तर आम्हाला एवढं काही जमत नाही.
आणि माझी सांची.
आणि वारं वगैरे पण लागतं ना त्याच्यामुळे, आणि लहान मुलं होते त्यामुळे आम्ही रिक्षामध्ये आलोय.
हा, खूप आणि लहान लहान मुलं आहेत सोबत, त्याच्यामुळे.
चला
तर चला तुम्हाला
चला बघूया. तर चला आम्ही चाललो आहेत आता आतमध्ये. हे बघा वसंत सृष्टी फार्म. मावशीने आम्हाला आज पार्टी दिलेली आहे, त्यांनी गाडी घेतली आहे त्याच्याबद्दल. तर बघू आपण पार्टीमध्ये काय काय आहे. चला
तर रिसॉर्टला पार्टी दिलेली आहे. त्यांना सवय नाही यायची, पहिले येतात ना ते.
तिकीट.
हा
तर सांची माझी बोलते तिकडे जाऊन तिकीट काढा, तर त्या बोलले तिकीट तुमचं बुक झालेलं आहे. बघा आता एवढे जण आलेले आहेत, बाकीचे पण सर्वजण येत आहे. दादा खुश का रे? माझ्या सिद्धांना तर खूप आवडतं. वर्षी उन्हाळ्यामध्ये येतो. नको तिला, तिचे पप्पा बोलले की घसरगुंडी वगैरे नाही खेळायची सांचीला. आम्ही सध्या रील काढलेले आहेत एक दोन, तर ते रील मी टाकणार आहे, तर तुम्ही नक्की रील बघा. आणि चांगली व्यवस्था केलेली आहे मावशीने, ते सर्व छान एकदम आम्हाला खूप आवडलेलं आहे. तर आम्हाला ड्रेस सुद्धा चेंज करायचा आहे स्विमिंग करताना, तर ते त्याला अजून थोडा टाइम आहे.
माझा आणि आज आम आमच्या मोठ्या बहिणीने पार्टी दिलेली आहे रिसॉर्टला, तर आम्हाला सगळ्यांना बोलवलं इकडे, कुटुंब आमचं. तर आम्ही इकडे एन्जॉय करायलो.
आणि आज व्हॅलेंटाईन डे, तर व्हॅलेंटाईन डेचे पण खूप खूप शुभेच्छा.
हा
मला सकाळीच राजने विश केलेलं आहे व्हॅलेंटाईन डेचं.
सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ते घरी आहेत, आम्ही आलेलो आहेत.
येलो
मम्मी दे इकडे मला.
का करिश्मा, तुझं पण आहे का ब्लॉग?
हा हा तिचा पण आहे.
हो हो माझं पण
बर, काढते मी, बघू.
तर या मॅडम आमच्या पहिलेच खूप
बर बर,
हा का?
दिवसाच्या, तर आज आमची भेट झाली इकडे.
बघतो बघतो.
मला लिंक लिंक पाठवा.
हा Karishma Jadhav आहे,
हो हो पाठवते ना. हा हा
करिश्मा काय नाव आहे ग? जाधव ना?
Karishma Jadhav.
Karishma Jadhav.
Karishma Jadhav.
हा
चालेल चालेल, बघू काढू.
हा मॅडमला लिंक पाठव ग.
हो हो चालेल.
ते लग्नाच्या पण पत्रिका तुम्हाला द्यायच्यात नंतर, आता ह्या महिन्यातच आता देऊन जा.
मी मला हे कर, मग मी हे करते. जिलेबी जिलेबी मध्ये आण ना.
हा
सांची बघ इकडे, सांची तर आज बसतच नाहीये. बसते ना खाली, बस खाली बस. हे बाई इथे बस, बस पिल्लू. बसतच नाहीये ती बघा. सर्वांनी व्हॅलेंटाईन डे आहे त्याच्यामुळे रेड कलर घातलेला आहे. स्नॅक्स स्नॅक्स खात आहेत, गरम गरम मस्त भजी आहेत, छान आहेत एकदम. सर्वजण आपला आपला ग्रुप करून बसलेले आहेत. आमच्या अजून काही जण बाकी ते येत आहेत. बोल.
तर गाईज बघा, स्वागत आहे तुमचं Karishma R Jadhav YouTube चॅनलमध्ये. मी त्यांच्याच ब्लॉगमध्ये आता थोडीशी ब्लॉगिंग करते. आणि गाईज बघा, यांनी सगळ्यांनी जे आहेत ते शॉर्ट वन पीस घातलेत, पण मला वेळ नाही भेटला. मी जे आहे तो बॅगेमध्ये आणलाय वन पीस, पण मला वाटलं मी इथे आल्यानंतर घालेल, पण यांनी आम्हाला सांगितलं का यांना घरूनच घालून यायचं होतं, पण मी तसं नाही केलं. म्हणून बघा मी हे जीन्स टॉपच वेअर केला आणि ते जो शॉर्ट वन पीस आहे तो मी बॅगेतच ठेवलाय.
फुल ड्रेस.
पण आता हे बोलतात का आता खायच्या आधी जे आहे ते आपल्याला स्विमिंग ड्रेस घालून, म्हणजे जे आहे आपल्याकडे ते ते घालून आपल्याला स्विमिंग करायची, म्हणजे वन पीस घालण्याचा माझ्याकडे आता चान्स नाही आणि टाइम पण नाहीये.
हा, आता चेंज करायचं ना आपल्याला ड्रेस.
आणि आता चेंज करायचं तर वन पीस नाही घालायचा, पाण्यामध्ये वन पीस जाईल नाही तर वरती <laughs> राहील खालती, म्हणून नाही का मला पूर्ण हॉट म्हणजे हे जे गार्डन वगैरे आहे आणि हे छान रिसॉर्ट आहे बघा, साफसफाई पण भरपूर आहे आणि खूप छान आहे, कूल आहे आणि महिला फार एन्जॉय करतात.
एकदम छान आहे, मस्त.
चला मी तिकडे दाखवते, ते बघा तिकडे, हे बघा, हे बघा गाईज, इथे यांचं वेगळंच लागलंय.
नाही रे पोरा. बापरे, आलो आहेत कासव बघा, दगडावर आहे का हा? एकच आहे हा, असलीच आहे.
असली तो पण एकच नाही, दोन लय सारे आहेत.
किती आहेत रे ते बघा, बघते ते लोक कसे.
हे दोन तीन नाही.
एकच आहे कुठे?
हे बघ, हे इथे एक, हे बघ, हे इथे एले सापावानीच वाटायला ना.
हा हा हा, तो तिकडे एक गेला आतमध्ये. बापरे, इथे पण एक आहे दादा. हा बघ, एक दोन, तिकडे एक, तीन.
मम्मी पण आतमध्ये आहे.
सांचीला मस्त छोटी छोटा झोका भेटलेला आहे. कसं वाटतं सांची? आणि दादा गेलाय मोठ्या घसरगुंडीवर. हे बघा सर्व मुलं खेळत आहेत. बोल, काय बोलते शिवानी?
तिच्यासाठी छोटा झोका पण आहे.
तिच्यासाठी छोटा झोका पण आहे बघ ना, आणि छोटी घसरगुंडी पण आहे. विशू पण ना नाही, पप्पाने काय सांगितलंय, घसरगुंडीवर जायचं नाही, पाय दुखतो ना त्याच्यामुळे. तर आम्ही आता मस्त झोकाच खेळणार आहे, घसरगुंडीवर नाही, कारण की सांची पप्पा पण बघतील ना ब्लॉक, ते मला ओरडतील. हा चला, तर आम्ही आता मस्त झोका खेळायला आलेलो आहे, कारण की सांची खूप मला कधीची बोलते मम्मी चल, तर आम्ही पण थोडं एन्जॉय करून घेतो.
काय बोलतोस काय? हो, तुझा व्हिडिओ ड्राफ्ट्स मध्ये ठेवलाय शिमरन रील्स. चल ये. चला आता आम्ही चाललो आहे चेंजिंग करायला स्विमिंग साठी.
काहीच मी रेडी झाले नाही, कारण माझी जी यांच्यासारखे कपडे
धावपळ चालू आहे फार
हा,
घालायचे मला, तर ती बॅग माझी गाडीत होती. त्या
आणि गाडी गेली होती बाकीचं सामान आणायला जे राहिलंय ते. मला मम्मी तुम्ही नेहमी बघत राहतात का हा, म्हणजे एनी टाइम बिझी असतं, कारण की सगळं क्रेडिट जे याच्यामध्ये आहे ते मला मम्मीचं आहे आणि पूर्ण धावपळ पण त्यांचीच असते.
बिझी असते.
जो करणारा असतो ना ते सगळं त्यांच्यावरती असतं.
आणि तो
पैसा वसूल, पैसा वसूल जे आहे ते रेस्टॉरंट
आम्हाला खूप मजा आली आहे. हा,
पैसा वसूल.
भेटलेलं आहे. खूप छान मज्जा
एकदम छान. हा,
आणि माझी साधना आता
आली आहे आणि आम्ही आता मजा करणार आहोत.
ते लेट आलेले आहेत.
लेट आली, तिने
हा,
लेट आली आहे, तिला काय माहित नाहीये काय झालं याच्या आधी.
नाश्ता केलेला नाहीये आणि तिला थंड तिकडे खूप आहे, पण ती अजून तिथपर्यंत पोहोचली नाही.
हा, ती लेट आली.
आमचं एवढं झालं, आमचं सर्व झालेलं आहे.
मी हिला घेऊन जाते आता.
हा, नाश्ता वगैरे.
त्या डायरेक्ट आल्या आल्या चेंज करायला घुसल्या.
हा.
आले चेंज केलं. अच्छा अच्छा ठीक.
तर बघा खूप लेट आलेले आहेत. एवढं लेट का आले बरं तुम्ही?
मी दवाखान्यात गेली होती माझ्या मुलीला घेऊन.
हा,
अरे ही भेली का मी भेले काय माहिती.
निघून आल्या. त्यांना जास्त घाई, यांच्या मावशीने पार्टी दिली तर मला जायचं जायचं.
तसं नाही, मला वाटलं आता हे बारा सर्वजण निघून आले आणि मी एकटी राहिले असते तर मग आले असतं का नाही, त्याच्यामुळे मी हा स्पेशल रिक्षा करून आलेले आहेत बिचाऱ्या आणि लेट झालेला आहे.
नाही, मला एकटीला यावं लागलं स्पेशल गाडी करून. काय करणार?
नाश्ता वगैरे काहीच केलं नाही ना?
नाही, आम्ही खाऊन पण आलो घरून, तरी इथं खाऊन घेऊ. पैसा वसूल करायचा आपल्याला.
हा हा चला. परी
देखो हम लोग कितना मजा कर रहे हैं. देखो देखो.
पार्टी हो रही है, पार्टी. मस्त यांना छोटस स्विमिंग पूल आहे, तर लहान मुलं इथे एन्जॉय करतात स्विमिंग पूल मध्ये. आम्हाला जायचं आहे तिकडे.
हा बसले बसले. खेळताय पोरला मजा करताय, खेळताय पोरं. हा हा कर.
तर मोबाईलवर पाणी पडेल पण थोडी भीती वाटते, लांब येते. थोडं नाचो बिचो. <laughs>
गाना देना चाहिए, गाना भी नहीं दिया हो.
गाना चाहिए ऐसा,
हाँ, डीजे देना चाहिए, वहाँ देखो
डीजे लगाओ. हा
हमने बंधन में।
हा.
आ, तोंड उडालं. शिवानी सांचीला घे, घे बाई, आरामाने आरामाने. हाय. तयार झालेली आहे. तर बघा परत सांची अ, झोका खेळायला आली. आपण तिला बघूया इकडे.
सांची पप्पा बघते मग फोन मध्ये हाय गाईज करायली.
हे बघा, हा हे बघा, ही सांची जेवण केल्याने एकदम फास्ट फास्ट झोका खेळण्यासाठी आली आहे. बघा बघा राज, ती माझं ऐकत नाही, पण तिने जास्त मला म- परेशान केलेलं नाही. मस्ती. मस्त बॅकग्राऊंड खूप छान येत आहे ना, एकदम छान येत आहे ते बघा.
एकदम मस्त आहे, छान वाटतंय. आंबे पण आले बघा, छोटे छोटे आंबे आले ते.
आता उन्हाळा चालू झाला आहे, तर थोडे थोडे येत आहेत आंबे. गुटकाय वाटेल तर काय आहे ते?
काढणार
हम्म, काय नाही. काय खाते ग तू?
सुपारी.
सुपारी, अख्खी सुपारी. खूप एन्जॉय केला आम्ही, खूप मजा आलेली आहे. तर आम्ही खूप थकलेले आहेत, तर त्याच्यामुळे मी हा ब्लॉग इथे एंड करत आहे.
किती हळू.
तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.